नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आपले इष्टदेवता जे असतात त्यांना कसं प्रसन्न करायचं. आपले इष्टदेवता म्हणजे कोण असतात की मागच्या जन्मी आपण त्यांची सेवा केलेली असते, परंतु त्या जन्मी आपली सेवा करायची अपूर्ण राहून जाते, म्हणून या जन्मामध्ये आपल्याला त्या देवतेची आवड निर्माण होते आणि आपण त्या देवतेची सेवा करू लागतो. पण काही जणांना त्यांची इष्टदेवताच माहिती नसते. आता तर ज्या वेळेला आपल्या घरामध्ये कर्ज आलेलं असतं, म्हणजे ते कर्जामध्ये आपण दबून चाललेलो असतो, कर्ज काही केलं चुकवता येत नसतं आपल्याला, घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम चालू असतात, आजार पण चालू असतात, त्यांना कशा प्रकारे तोंड द्यावं हे आपल्याला उमजत नसतं. तर त्यावेळेला तुम्ही समजून घ्या की आपले जे इष्टदेवता आहे ते आपल्यावर नाराज झालेले आहे. मग आता इष्टदेवता कशी शोधायची? आता मला तर समजा माहिती नाहीये की माझी इष्टदेवता कोणते, पण तुमच्या वडिलांचे वडील, त्यांच्या वडिलांचे वडील, कोणी ना कोणी तर त्याची पूजा करत असेल की नाही? कोणाला ना कोणाला तुमची इष्टदेवता माहिती असेल ना की कोणते देवता आहे ते. पण मग जर इष्टदेवता प्रसन्न झाले नाहीत, त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिला नाही, ते घरी येत असतात आणि चेक करत असतात, बघत असतात की तुम्ही पूजा करतात का माझे. परंतु त्यांना जर कधी ते घरी येतात, त्यांना दिसत नाही की बुवा माझी इथे पूजा चालू नाही, मग ते तुम्हाला आशीर्वाद कशा काय प्रकारे देणार आणि कशा प्रकारे तुमची सेवा पूर्ण करून घेणार. तर मग अशा वेळेला काय करायचं, एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगते, तो केला की तुमची इष्टदेवता कायमस्वरूपी तुमच्यावर प्रसन्न होऊन जाईल आणि त्यांचा आशीर्वाद ज्या वेळेला तुम्हाला प्राप्त होईल त्यावेळेला जीवनामध्ये तुम्ही खूप पुढे निघून जाणार. तर मग उपाय काय करायचा आहे की आपलं जे देवघर आहे त्या देवघरामध्ये छोटासा आरसा लावून द्यायचा आहे. म्हणजे काय होतं की इष्टदेवता येतात, चेक करतात, बघतात की माझी सेवा इथे घरामध्ये चालू आहे का. त्यावेळेला त्यांना देवघरामध्ये आरसा दिसतो, त्या आरशामध्ये त्यांना स्वतःची प्रतिमा दिसते. मग त्यांना वाटतं की अरे वा, इथे तर चालू आहे माझी पूजा अर्चना व्यवस्थित, आणि ते आशीर्वाद देतात आणि निघून जातात. आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रगतीचे मार्ग खुले होतात, आपले रस्ते मोकळे होतात, आपल्याला आपल्या देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपण जीवनामध्ये खूप पुढे जातो. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.